इकडे काल रोहित पवार यांनी भाजपच्या एका सभेमधील व्हिडिओ ट्विट केला होता. या व्हिडिओमध्ये गरीब माणसांच्या पैशातूनही हे कसं कमिशन खातात हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या याच व्हिडिओवरती Ravi Rana यांनी उत्तर दिलंय.
700 पैसे उचलले त्यांना.
रोहित पवार यांचा अभ्यास कमी आहे.
तुम्हाला किती ना भेटले?
amit shah यांच्या सभेला लाखोंच्या संख्येने लोक आलेले होते.
सगळ्याले 300 पाकिट भेटले का?
या सर्व लोकांच्या सोयीसाठी इतक्या तळपत्या उन्हामध्ये त्यांना पाणी पाजण्यासाठी आम्ही काही महिलांना आणलेलं होतं. तसंच ज्या महिला तिथे पाणी वाटण्यासाठी आल्या होत्या त्यांचाच व्हिडिओ विरोधकांनी घेतला आणि त्यात त्या महिला खरं बोलल्या आणि तोच व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केलाय, असंही राणा यांनी म्हटलेलं आहे.
700 पैसे उचलले ना त्यांना. अनिल भाऊ ना साबळे साबळे नवनीत राणा सभेला आलते ना तुम्ही? 300 ना 700 ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना, अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? 700 ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले? सगळ्याले 300 पाकिट भेटले का?
रोहित पवारांना अभ्यास कमी आहे. लाखोच्या संख्येमध्ये आदरणीय देशाचे गृहमंत्री amit shah साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या जाहीर सभेमध्ये लाखोमध्ये लोक आले होते. एवढ्या तळपत्या उन्हामध्ये त्या सगळ्यांना पाणी पाजासाठी 5-50 महिला आम्ही तिथे लावल्या, तर 5-50 महिला आम्ही त्या लावल्या, त्यांना रोज दिला. वाटप करण्यासाठी जर रोहित पवार आले असते तर मला असं वाटते आम्ही महिला लावल्या नसत्या. 5-50-100 महिला ज्या आहे त्या काही त्यांना रोज दिला आणि त्यांचाच व्हिडिओ विरोधकांनी बनवला, त्यांच्याच बाईट घेतल्या, तर त्या खऱ्या बोलल्या की आम्हाला रोज मिळाला.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.